दरीतील दोघं आणि त्यांची शेवटची गोष्ट, एक मुलगी, एक तलाठी आणि एक गुपित. ही आत्महत्या नव्हे, एक अनोळखी सत्य. ती सकाळ तशीच होती, शांत, निवांत. पण कोकणकड्याच्या टोकावर उभ्या असलेल्या त्या पांढऱ्या कारनं सगळं काही बदलून टाकलं. एका कारच्या समोर चपलांचा एक जोडा पडलेला होता आणि त्या चपलांपासून सुरू होत होती एका तलाठ्याची आणि एका तरुणीची शेवटची वाटचाल, तीही मृत्यूकडे. कोण होते हे दोघं? का त्यांनी एकत्र उडी घेतली? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना इतकं एकटं करणारा गुन्हेगार कोण? आज आपण उलगडणार आहोत जुन्नर आत्महत्या प्रकरण. एक अशी गोष्ट जी फक्त दुःख नाही, तर अनेक गुपितं दडवून ठेवून गेली आहे. एका बाजूला समाजात मान मिळवलेला एक तलाठी, दुसरीकडे कॉलेजमध्ये शिक्षण घेणारी एका गावातील अल्पवयीन मुलगी. दोघांचं आयुष्य पूर्ण वेगवेगळं, पण शेवट एकत्र. आणि तोही इतका भयानक की कोकणकड्याच्या त्या दरीकडे बघताना अंगावर शहारे येतात. जुन्नर तालुक्यातील दुर्गवाडी कोकणकड्यावर दोन हजार पंचवीसमध्ये सापडलेले दोन मृतदेह महाराष्ट्राला हादरवून गेले. एका तलाठ्याने आणि एका महाविद्यालयीन तरुणीने आत्महत्या केली असा प्राथमिक अंदाज होता. पण जेव्हा तपास सुरू झाला तेव्हा समोर आली अनेक गुंतागुंतीची कारणं, पार्श्वभूमी आणि प्रश्न. ही फक्त एका आत्महत्येची गोष्ट नाही, ही आहे मानसिक त्रास, सामाजिक दबाव आणि कुटुंबियांच्या अपेक्षा आणि एकतर्फी संघर्षाची वेदनादायी कहाणी. जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातल्या दुर्गवाडी कोकणकड्यावर एका पांढऱ्या रंगाच्या कारकडे ग्रामस्थांचं लक्ष गेलं. ती कार तिथे सलग तीन दिवसांपासून उभी होती. ही गोष्ट सामान्य वाटली असती, पण कारभोवती माणसांचा पत्ता नव्हता. जिथे ती कार उभी होती त्या परिसरात फारशी वर्दळ नसते, त्यामुळे ग्रामस्थांना संशय आला. तपासणी दरम्यान कड्याच्या टोकावर चपला आढळून आल्या.
एक पुरुषाच्या आणि एक स्त्रीच्या. ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलीस आणि स्थानिकांनी एकत्र येऊन जबरदस्त प्रयत्न करून कोकणकड्याच्या खोल तेराशे फूट दरीत शोध घेतला आणि तेथे त्यांना सापडले दोन मृतदेह, रामचंद्र पारधी आणि रूपाली खुटाना यांचे. जुन्नर येथील शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमच्या सोळा जणांच्या पथकानं दोन्ही मृतदेह खोल दरीतून बाहेर काढले. यात मुलीचा मृतदेह बाराशे फुटांवर तर रामचंद्र यांचा मृतदेह तेराशे पन्नास फुटांवरती आढळला. रामचंद्र पारधी यांचे वय चाळीस वर्ष होते. ते श्रीगोंदा तालुकामध्ये तलाठी म्हणून कार्यरत होते. त्यांचा विवाह झालेला होता. त्यांना दोन मुले देखील होती. ते एक कर्तव्यदक्ष अधिकारी होते. तर रुपाली संतोष खुटन ही महाविद्यालयामध्ये शिकणारी विद्यार्थी होती. पोलिसांनी खोल दरीतून त्यांचे मृतदेह काढले. त्यानंतर त्यांनी कारकडे आपला मोर्चा वळवला. कार लॉक होती, त्यामुळे तिला खोलून आतमध्ये काही सापडतं का या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं. तेव्हा त्या कारमध्ये दोन सुसाईड नोट्स सापडल्या. पहिली नोट होती रामचंद्र पारधी यांची. त्यांनी त्यात लिहिलं होतं की मी रामचंद्र साहेबराव पारधी आपल्या आई वडील व भावाची माफी मागतो. माझी पत्नी आणि तिच्या नातेवाईकांनी मला मानसिक त्रास दिला आहे. मला जगू न देण्याविरुद्ध कारवाई झाली पाहिजे. तर दुसरी होती रुपाली खुटान हिची. त्यात तिनं लिहिलं होतं, माझ्या आई वडिलांनी मला खूप त्रास दिला, मला समजून घेतलं नाही, म्हणून मी हे पाऊल उचलते. या दोन्ही चिठ्ठ्या मृतदेहाजवळ सापडल्या. त्यामुळे तपास अधिक गंभीर झाला. मृतदेह सापडल्यानंतर कोकणकड्यावर उभी असलेली कार जप्त करण्यात आली. कारमधून मोबाईल फोन, डायरी, काही कागदपत्र मिळाली. मोबाईलमध्ये message, call details, location history तपासण्यात आली. पोलिसांनी अधिक माहिती काढली असता पोलिसांना असे कळले की मुलीच्या घरच्यांनी देखील ती गायब असल्याची तक्रार नोंदवली होती. तसेच रामचंद्र पारधी यांच्या पत्नीने देखील अशी तक्रार नोंदवलेली होती.
रामचंद्र पारधी आणि रुपाली हे दोघं एकमेकांचे नातलग होते. म्हणजे रुपाली ही रामचंद्र यांच्या पत्नीच्या चुलत बहिणीची मुलगी होती. आता या दोघांचे एकमेकांशी संबंध होते का यावर चौकशी सुरू आहे. पण त्या अगोदर मिळालेल्या चिठ्ठीमधनं आपल्याला काय समजते ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. रामचंद्र यांनी लिहिलेल्या नोटमध्ये असे नमूद केलेले आहे की माझी पत्नी माझ्यासोबत व्यवस्थितपणे वागत नसे. तिचे गावातीलच तरुणासोबत प्रेमसंबंध होते. ती माझ्याशी शारीरिक संबंध देखील ठेवत नसे. ती आमच्या घरातील सर्व गोष्टी तिच्या कुटुंबियांना सांगत असे. त्यामुळे तिचे कुटुंबीय मला ह्या गोष्टीसाठी मानसिकरित्या त्रास देत असत. आता या गोष्टीमध्ये रामचंद्र यांच्या पत्नीची खरोखरच चूक आहे, कारण आपल्या घरामध्ये काय घडत आहे हे तिनं इतरांना सतत सांगणं योग्य नाही, कारण त्यामुळे तिचा पती एक चांगला अधिकारी असताना त्याची प्रतिष्ठा धुळीला मिळत होती. या गोष्टीचा त्याला किती दुःख होत असेल ही गोष्ट फक्त तोच समजू शकत होता. त्याच्या पत्नीला असं इतरांना सांगण्यापेक्षा त्याच्याशी यावरती बोलून व्यवस्थितपणे मार्ग काढायला हवा होता. कारण एखादी गोष्ट तुम्ही इतरांना सांगितली तर इतर चार जणांचे चार विचार असतात. आता त्या चार विचारांमध्ये आपल्याला नेमकं आपण कोणता विचार घ्यावा हे कळत नाही. त्या दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला समोरचा जे सांगत आहे तो योग्य सल्ला आहे का की नाही हे देखील तपासून पाहणं खूप गरजेचं असतं. कारण एखाद्यानं सांगितलेला सल्ला हा मत्सरापोटी देखील असू शकतो. कारण सगळ्यांनाच आपल्याला सल्ला विचारणाऱ्या व्यक्तीचं चांगलं असावं, चांगलं राहावं आणि त्याचं कुटुंब चांगलं राहावं असं वाटत असतं असं नाही. या जगामध्ये अत्यंत चांगला सल्ला आणि निस्वार्थीपणे सल्ला देणारे अगदी बोटावर मोजण्यासारखे असतात. बाकी सर्व आपल्या स्वार्थाची पोळी भाजून घेणारे असतात. शिवाय इकडची बातमी दुसरीकडे कशी पोचवावी आणि एखाद्याची बदनामी कशी करावी या गोष्टीवरती नव्याण्णव टक्के लोक भर देत असतात. दुसरी गोष्ट रुपालीची, तिने देखील तिच्या नोटमध्ये असे लिहिलेले आहे की मला माझे आईवडील खूप त्रास देतात.
तिची आई तिच्यावरती सतत संशय घेत असे, तुझे कुणासोबत तरी संबंध आहेत असे. तर वडील देखील दारू पिऊन आल्यावरती तिला मारहाण करत असत. आता ती कॉलेजला जाणारी मुलगी होती. तिच्याशी समुपदेशानं बोलणं खूप गरजेचं होतं. तिच्यावरती असे आरोप लावून तिला त्रास देणं योग्य नव्हतं. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. त्यातले काही लोक रामचंद्र पारधी यांना सहानुभूती देणारे आहेत. त्यांचे म्हणणे आहे की एका अधिकाऱ्याला जर का कुटुंबाकडनं असा त्रास दिला जात असेल तर तो एवढा उच्चपदस्थ अधिकारी असून त्याची समाजामध्ये इज्जत काय राहिली? तो मानसिकतेच्या खोल गर्तेत बुडालेला असेल. तर रुपालीच्या बाजूने बोलणारे म्हणतात की ती एक अल्पवयीन मुलगी होती, त्याच्यामुळे तिला कदाचित ब्लॅकमेल केलं गेलं असेल. तिने ब्लॅकमेल केल्या गेल्यामुळे आपल्या आईवडिलांविरुद्ध असे शब्द वापरले आहेत. पण सत्य जेही असो, सत्य हळूहळू समोर येणारच आहे. पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे आणि पोलीस यंत्रणा नेहमी गुन्ह्याच्या खोलापर्यंत पोचून सर्व माहिती काढते हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे पुढे सत्य काय आहे ते देखील समोर येणारच आहे. पण आता या दोघांविषयी बोलायचं म्हटलं तर त्यांच्यासाठी आत्महत्या हा पर्याय नव्हताच. त्यांनी देखील असे करण्याअगोदर संवाद साधणं फार गरजेचं होतं. या दोघांनी लिहिलेल्या नोट्स खरंच या दोघांच्या आहेत का हे देखील आता फॉरेन्सिक हँडरायटिंग अनालिसिसमध्ये समोर येईलच. आता लोकांचे म्हणणे असे देखील आहे की दोघांमध्ये गुप्त प्रेमसंबंध होते, पण कुटुंबियांकडनं त्याला नकार होता, त्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. तर काही जण म्हणत आहेत की कोणीतरी तिसरी व्यक्ती दोघांना त्रास देत होती, ती त्या दोघांच्या प्रेम प्रकरणाला लोकांमध्ये सांगेल असे सांगत असावी, म्हणून त्या दोघांनी हा पर्याय निवडला. पण असं काय कारण होतं की ज्यामुळे या दोघांनी एकत्र विचार करून आत्महत्या केली, तीही तेराशे फूट खोल दरीमध्ये? यातून आपल्याला शिकायला काय मिळतं की प्रत्येकानं आपल्या मानसिक आरोग्यावरती प्रथम लक्ष द्यायला हवं.
पालक आणि मुलं यांच्यामधील संवाद वाढला पाहिजे. त्यांच्यामध्ये असलेले अंतर कमी झाले पाहिजे. शाळा आणि कॉलेजमधनं देखील मानसिक समुपदेशन द्यायला हवं, कारण कितीही हिंसाचार असला तरी देखील त्याच्यावरती कठोरातील कठोर कारवाई देखील केली जाऊ शकते. पण या सर्वातून बाहेर पडण्यासाठी आत्महत्या हा मात्र पर्याय कधीच नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. या प्रकरणातून आपल्याला जे शिकायला मिळाले ते खूप महत्त्वाचे आहे. तलाठी असो वा विद्यार्थिनी, जेव्हा माणूस एकटं पडतं तेव्हा त्या अशा टोकाच्या निर्णयापर्यंत पोहोचू शकतं. आपल्याला एकमेकांना समजून घेणं, ऐकणं आणि साथ देणं हे खूप गरजेचं आहे. कोकणकड्याच्या आधारित पडलेले मृतदेह आपल्याला सांगून गेले की माणसाची आंतरिक वेदना दिसत नाही, आपण तिला ऐकण्याआधीच गमावून बसतो. या घटनेवर तुमचं मत काय आहे? तुमच्या मते आत्महत्या टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? कृपया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणकड्याच्या त्या खोल दरीत दोन निष्पाप जीवांनी उडी घेतली, पण त्यांनी मागे सोडले असंख्य प्रश्न, वेदना आणि शिकवण. मित्रांनो, कधीकधी लोक हसत असतात, पण आतून मात्र तुटलेले असतात. कधी त्यांच्या डोळ्यांमध्ये आसवं दिसत नाहीत, पण मनात वादळं असतात आणि आपण ते वाचण्यात अपयशी ठरतो. आज जर कोणी बोलत नसेल तर त्याला ऐका आणि जर तुम्ही स्वतः संघर्ष करत असाल तर एकटं समजू नका. मदत घ्या, मदत मागा, कारण जीवन जगण्यासारखं आहे. आत्महत्या हा त्याच्यावरचा पर्याय नाही आणि मार्गही नाही. संवाद हाच या सर्वांवरती उत्तर आहे. तुम्ही एकटे नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ विचार करायला भाग पाडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि शेअर करा. कदाचित तुमच्या शेअरमुळे कुणाचं तरी आयुष्य वाचू शकेल. अशाच सत्य, संवेदनशील आणि समाजभान जागृत करणाऱ्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.